नमस्कार मित्रांनो, अ, मित्रांनो ज्या बैलाची अखंड मुंबई बिंजोरमध्ये वाट बघता सर्व चाहते, सर्व बैलगाडा शौकीन, त्या घोटच्या सर्जाची म्हणजेच हिंद केसरी घोटच्या सर्जाची इथे एंट्री झालेली आहे आता घोटगावामध्ये. तर कशा प्रकारे असेल ते तुम्हाला दाखवतो मी. आणि इकडे समोर तुम्ही बघू शकता सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका घोटगावचा हिंद केसरी सर्जा, ज्यांनी अखंड महाराष्ट्र गाजवला आणि आता आपल्या घरी आलेला आहे. तर कशा प्रकारे त्याचं स्वागत केलं जातं ते पण आपण पाहूया. आणि त्याच्यानंतर आपली एक छोटीशी मुलाखत पण असणार आहे, ती तुमच्या परत नक्की मी पोहोचवणार आहे. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर लवकरात लवकर तुम्ही ते सांगा, मला कमेंटमध्ये दाखवा. आणि मी हा व्हिडिओ आता अपलोड करतो आणि मुलाखत लगेच तुमचे प्रश्न काय आहेत ते बघू, त्याच्यानुसार मी अ, मुलाखत घेत आहे.
लावले बोलतो. मोठीला मोठीला. ते दोघं जण होतं ना.
चला फायनली मित्रांनो, ज्याची वाट बघत होती सर्व लोक, तो आज हिंद केसरी सर्जा मुंबईमध्ये दाखल झालेला आहे.
ना ना याला जे.
दुसरा वासरू कुठला आहे?
तो आपलं घरचा वासरू.
हा का.
अरे धर ताई धर. तू नको तुझा रूम आहे नाही याला समजा घे मग.
आणि सर्जासोबत मित्रांनो अजून एक वासरू आलाय, तो पण आपण नंतर माहिती करूया कुठला वासरू आहे तो. सर्जाची एंट्री बघा मित्रांनो, उतराची घाई, कारण आज तो घरी आलेला आहे भरपूर दिवसानंतर. जो मला वाटतं आपली मुंबईची सीझन झाली त्याच्यानंतर आपला सर्जा हा घाट गाजवण्यासाठी गेला होता. तर आता तो जस्ट मैदानामध्ये लवकर दिसेल आपल्याला आणि आजच घरा एंट्री झालेली आहे मुंबईमध्ये ते.
बाबू थांब, मी चालू बाईक चालू आहे.
आणि तुम्ही बघू शकता जो आपला स्वागत त्याचा कशा प्रकारे केला जातोय. आणि जस्ट आता फुलांची माला घातलेली आहे, कारण अखंड महाराष्ट्र गाजून आज तो आपल्या घर घरी आलेला आहे.
आणि अजून दुसरं त्यांच्या दावणीचा नवीन वासरू पण आलेला आहे, तो आपण बघूया.
पिंट्याला
अ, पिंट्या नाव आहे त्याचा आणि त्याची पण मुंबईमध्ये दमदार एंट्री झालेली आहे. लवकरच अ, सर्जा आणि हा वासरू आणि त्यांचा दा दावरीचा पठाण ही चारी तिन्ही बैला आणि जो आपला मोठा सर्जा होता तो आता पुन्हा अ, घाटावर गेलेला आहे.
बापू धर ना.
तर बघा मित्रांनो, अ, याच अ, आपण अ, दावणीला एक मुलाखत घेतलेली होती, जिथं छोटा सर्जाचा वडील मोठा सर्जा इथंच उभा होता आणि आता सर्जा मोठा सर्जा आहे त्याचा वडील तो घाटावर गेलेला आहे. त्याच्यानंतर आता पुन्हा मुंबई गाजवाला आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी छोटा सर्जा त्याच्या जागेवर आता इथं बांधला गेलेला आहे आणि त्याचं नाव पुरेपूर म्हणजे अखंड महाराष्ट्रभर गाजवतोय तो म्हणजे छोटा सर्जा. तर मंडळी बघूया, आता जस्ट एंट्री झालेली आहे आणि कशा प्रकारे काय कसं घाट गाजून आलाय, थोडीशी छोटीशी मुलाखत घेऊ आपण, दादांशी बोलूया आणि मुंबईमध्ये कसे काय नियोजन असतील पुढचं ते पण आपण विचारूया. आणि सर्वांनी मतलब एक आशीर्वाद द्या या सर्जाला, कारण आज खूप मोठा अ, एक महाराष्ट्र म्हणतात ना, आपला महाराष्ट्र पण खूप मोठा आहे. त्याच्यामध्ये अखंड महाराष्ट्राच्या एक छोट्या मुलापासून तर वयोवृद्ध माणसापर्यंत प्रत्येकाच्या तोंडामध्ये एकच नाव आहे, घोटकरांचा छोटा सर्जा. तर बघूया कशा प्रकारे आज अ, त्याची इथं एंट्री झालेली आहे आणि लवकरच तुम्हाला मी हा व्हिडिओ पण दाखवतो आणि याच्या पुढं एक दादांची मुलाखत पण येते.